नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा बहीण सुप्रिया सुळेंना कडक इशारा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापासून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे वेषांतर करून दिल्लीला गेल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. त्यावरती आता अजित पवारांनीच उत्तर दिलं असून यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले, आपण वेषांतर करून दिल्लीला गेल्याच्या बातम्या पूर्णपणे खोट्या आहेत. यावरून त्यांनी थेट सुप्रिया सुळे यांना इशारा देत राजकीय संन्यास घेणार असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान वेषांतर करून दिल्लीला गेल्याचं सिद्ध झाल्यास राजकारणातून संन्यास घेईल, नाहीतर आरोप करणाऱ्यांनी संन्यास घ्यावं असं थेट आव्हानच अजित पवारांनी विरोधकांना दिलं आहे. एवढंच नाही तर भाजपसोबत सत्तेत सामील होण्यापूर्वी अजित पवार वेषांतर करून दिल्लीला जात होते अशी बातमी अजित पवारांसोबतच्या औपचारिक गप्पांमधून आली. अशा बातम्या सुरू झाल्या होत्या, मात्र या बातम्या पूर्णपणे खोट्या आणि विरोधकांकडून उठवण्यात आल्या आहे. मात्र या प्रकरणात महत्त्वाची बाब म्हणजे या औपचारिक गप्पांना अप्रत्यक्षपणे खुद्द अजित पवार गटाचेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दुजोरा दिला होता. ज्या दिवशी अजित पवारांच्या वेषांतराचं वृत्त प्रसिद्ध करण्यात आलं त्याच दिवशी हा प्रश्न सुनील तटकरे यांना विचारण्यात आला. त्यावर तटकरे यांनी उत्तर दिलं होतं की तुर्तास त्या वृत्तानुसार चार्टर प्लेनऐवजी सामान्य विमानातून दिल्लीत जायचे. प्रवासावेळी वेषांतर आणि नावात बदल केलेला असायचा. मध्यरात्री दिल्लीला पोहोचून पहाट उजळण्याच्या आधी महाराष्ट्रात अजित पवार परतायचे अशा गोष्टी समोर आल्या होत्या. त्यावर विरोधकांनी नाव बदलून विमान प्रवासामुळे सुरक्षेवर प्रश्न उपस्थित केले होते. मात्र याच मुद्द्यावरून आता अजित पवारांनी सुप्रिया सुळे यांना आव्हान दिलं आहे. दरम्यान अजित पवारांनी या संदर्भात प्रतिक्रिया देताना म्हटलंय, मी लपून छपून राजकारण करत नाही, पण बातम्या पेरून आमची बदनामी मुद्दामपणे विरोधकांकडून केली जाते. फेक नरेटिव्ह तयार केला जाते. चांगल्या योजना येत असल्यानं विरोधक हादरले आहे, त्यामुळे ते असले उद्योग करत आहे, अशी टीका अजित पवारांनी केली आहे. एवढंच नाही तर मी वेशभूषा बदलून दिल्लीला गेलो हे पूर्णपणे खोटं आहे. मला जायचं असेल तर मी उघडपणे जाईल, मला घाबरण्याचं काहीच कारण नाही. आपल्या राज्यात रोज सकाळी भोंगा वाजतो, त्याच्याकडून उचलली जीभ लावली टाळ्याला असा प्रकार होत असतो, अशी टीका अजित पवारांनी संजय राऊत यांच्यावरती करत सुप्रिया सुळे यांच्यासह विरोधकांना खुलं आव्हान दिलं आहे. एवढंच नाही तर विरोधकांनी जर माझ्या विरोधात एकही पुरावा सादर केला तर मी राजकारणातून संन्यास घेईल असं आव्हान देखील अजित पवारांनी केलं आहे.